नमस्कार. सारंगखेडा पुलावरून तापी नदीत पात्रात उडी घेतलेल्या तरुणाचे वाचले प्राण. सारंगखेडा पोलिसांच्या प्रयत्नांना यश. आज सकाळी 9 वाजेच्या सुमारास सारंगखेडा तापी नदी पुलावरून सरळ तापी नदी पात्रात एका तरुणाने उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. नदी पात्रात उडी घेत असल्याची माहिती मिळताच काही लोकांनी पोलीस प्रशासनाशी संपर्क साधला. पोलीस प्रशासनाने तातडीने मासेमारांना बोलवून पाण्यात उडी घेतलेल्या तरुणाचा शोध घेतला. याविषयी सविस्तर वृत्त असे की, तापी नदी पुलावरून 9 जून रोजी 9:30 वाजेच्या सुमारास बोराडे येथील तरुण सीताराम आत्माराम भील, वय वर्ष 32, याने सारंगखेडा तापी नदी पुलात उडी घेत आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. सारंगखेडा पोलिसांना याविषयी माहिती मिळताच त्यांनी टाकरखेडा परिसरात मासेमारी करणाऱ्या युवकांशी संपर्क साधत सीताराम भील याला नदीपात्रातून जिवंत बाहेर काढले. यावेळी सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक वेणू जाधव, ASI वकील पठाण, police constable Deepak Patil, police constable Yogesh Bhadane, सेवानिवृत्त ASI Girdhar Malche, home guard Madhukar, LHC Raksha Padvi यांनी या युवकाचे प्राण वाचवले. त्याबद्दल सारंगखेडा पोलिसांचे परिसरात सर्वत्र कौतुक केले जात आहे. परंतु या सारंगखेडा तापी नदी पुलावरून अनेक जणांनी उडी घेत याआधी देखील आत्महत्या केली आहे. आत्महत्या अतिशय छोट्याशा कारणावरून, घरगुती कौटुंबिक वादातून अचानकपणे सारंगखेडा तापी नदी पुलावरती येतात आणि तापी नदी पात्रात उडी घेतात. त्यामुळे सारंगखेडा नदी पूल हा आत्महत्येचा केंद्रबिंदू बनला आहे की काय, असाच प्रश्न आता उपस्थित होत आहे. K10 News network, Shahada.